श्रावण बाळाने वडिलांची सेवा केली म्हणून श्रावण बाळाचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. आणि आपले मुलं आणि आपले मुलं आपल्या मुलांचं तर विचारायलाच नको. एक उदाहरण सांगते, भजन करा. विठाला. एक मुलगा मोकळ्या माचीसच्या बॉक्सची रेल्वे बनवून खेळत होता. तो रेल्वे रेल्वे खेळत होता. खेळत असताना म्हणू लागला, चला आता आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला बसायचे असेल त्याने बसा आणि ज्या मूर्खाला उतरायचं असेल त्याने उतरा. चला आता आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला बसायचे असेल त्याने बसा आणि ज्या मूर्खाला उतरायचे असेल त्याने उतरा. हे शब्द त्याच्या बापाने ऐकले व दोन ठोके मारले व त्याची रेल्वे मोडून टाकली. मुलगा रडत रडत आईकडे गेला. आईने त्याला समजावले व दुसरी रेल्वे बनवून दिली. मुलगा परत रेल्वे रेल्वे खेळू लागला. खेळत असताना म्हणू लागला, चला आता आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला बसायचे असेल त्याने बसा व ज्या मूर्खाला उतरायचे असेल त्याने उतरा. चला आता आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला बसायचे असेल त्याने बसा व ज्या मूर्खाला उतरायचे असेल त्याने उतरा. पण जरा लवकर लवकर, पण जरा लवकर लवकर, कारण आत्ताच एका बावळटामुळे रेल्वे एक तास लेट झालेली आहे. मग तर बापाने असा कुठला, असा कुठला, असा कुठला मार खाता खाता तो म्हणू लागला, काही काही फंटूस माणसामुळे ड्रायव्हरला मार खावाच लागतो. बघा श्रावण बाळ आणि बघा आपले मुलं. विठाल. तो मुलगा जर बापाला लोटांगण घालणारा असता, बापाला वंदन करणारा असता, बापाचे मन न दुखवणारा असता, तर ही वेळ दोघांवरही आली नसती. म्हणून आज सुसंस्काराची फार गरज आहे. हा झाला घालीन लोटांगण वंदीन चरण या पदाचा व्यवहारिक अर्थ. आता आपण पाहू घालीन लोटांगण वंदीन चरण या पदाचा पौराणिक अर्थ. विठ्ठल विठ्ठल. संत ज्ञानेश्वर महाराज व संत नामदेव महाराज हे दोघे तीर्थयात्रेला गेले. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान नव्हे तर ज्ञानाचा सागर आहे. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान व संत नामदेव महाराज म्हणजे भक्ती. पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. पुढे भक्तीने धरिले हाती म्हणजे ह्या ठिकाणी ज्ञानाला थोडेसे कमी लेखलेले आहे. भक्ती महा व ज्ञान थोडेसे लहान असा ठरवलेला आहे. हे दोन्ही संत तीर्थयात्रा करत करत निघाले. उन्हाळ्याचे दिवस होते. दोघांनाही फार तहान लागली, पण त्या ठिकाणी पाणी नव्हते. एका विहिरीत तळाला थोडेसे पाणी होते. मग ज्ञानेश्वर महाराजांनी योग सामर्थ्याने सूक्ष्म रूप धारण केले व विहिरीत जाऊन पाणी पिऊन आले. ज्ञानोबाराय पाणी पिऊन आले व संत नामदेवराय तहानीने व्याकुळ तसेच बसले. मग आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, ज्ञान श्रेष्ठ की भक्ती श्रेष्ठ? ज्ञान श्रेष्ठ की भक्ती श्रेष्ठ? हा, तर ज्ञान श्रेष्ठ, अगदी बरोबर. मग संत ज्ञानेश्वर नामदेव महाराजांनी पांडुरंगाचे नामस्मरण सुरू केले. पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा,
पांडुरंगा पंढरीनाथा पांडुरंगा
थांबा थांबा थांबा, सर्वजण भजन म्हणा. मी पुढे म्हणते, तुम्ही मागे म्हणा. पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा,
पांडुरंगा पंढरीनाथा पांडुरंगा पंढरीनाथा
पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा.
पांडुरंगा पंढरीनाथा.
थांबा थांबा थांबा, हात वर करून भजन करा. पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा,
पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा,
पांडुरंगा पंढरीनाथा.
पांडुरंग पंढरीनाथ पांडुरंगा ले लो हरि का नाम विठ्ठल पांडुरंग, ले लो हरि का नाम विठ्ठल पांडुरंग.
हरी का नाम विठ्ठल पांडुरंग, हरी का नाम विठ्ठल पांडुरंग,
ले हरि का नाम विठ्ठल पांडुरंग, ले लो हरि का नाम विठ्ठल
हरी का नाम विठ्ठल पांडुरंग, हरी का नाम विठ्ठल पांडुरंग.
पांडुरंगा पंढरीनाथ, पांडुरंगा पंढरीनाथ
पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा.
पांडुरंगा.
हरी का नाम विठ्ठल पांडुरंग, हरी का नाम विठ्ठल पांडुरंग.
ले लो हरि का नाम विठ्ठल पांडुरंगा, ले लो हरि का नाम विठ्ठल पांडुरंगा. पांडुरंगा पंढरीनाथ, पांडुरंगा पंढरीनाथ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.